नमस्कार, मी अनिकेत, शिवउद्योग संघटना पालघर जिल्हा इव्हेंट समिती प्रमुख. मित्रांनो, कार्यकर्त्यांना रोजगार, व्यवसाय पुरवण्यासाठी शिव उद्योग संघटना आता सज्ज झाली आहे. पण नेमकी ही संघटना काम कशी करते आणि कुठल्या कुठल्या क्षेत्रामध्ये काम करते, चला एक नजर बघूया. नंबर एक, रोजगार. रोजगार मेळावे, तुमच्या ऑफिस शाखांमधून नोकरीसाठी मार्गदर्शन केले जाईल. नंबर दोन, आरोग्य व्यवसाय. सर्वांगीण आरोग्य केंद्र व्यवसाय, तुमच्या निवडक कार्यकर्त्यांना याविषयी प्रशिक्षण देऊन व्यवसाय सुरू करून देणार. नंबर तीन, शिक्षण. स्पर्धा परीक्षा केंद्र, जास्तीत जास्त मराठी तरुणांना सरकारी नोकरी मिळण्याच्या दृष्टीने तयारी करण्यासाठी मोफत सेमिनार आणि प्रत्येक विधानसभेत एक केंद्र सुरू करायचे आहे. नंबर चार, योग. आयुष्यमान मंत्रालय योग शिक्षक कोर्स मोफत शिकवून एक टीम तयार करून त्यांना संघटनेच्या माध्यमातून व्यवसाय सुरू करून देणार. बाहेर या कोर्सची फीस अठरा हजार रुपये आहे. नंबर पाच, महिला रोजगार. पाळणाघर, वस्त्र म्हणजेच कपडे विक्री व्यवसाय आणि खेळ पैठणीचा हा इव्हेंट आयोजित करणार. नंबर सहा, भोजन. सेंट्रल किचनच्या माध्यमातून खानावळ, खाद्यपदार्थ विक्री आणि टिफिन व्यवसाय सुरू करणार. नंबर सात, कृषी. शेतकऱ्यांकडून शेतमाल आणून दिला जाईल आणि प्रत्येक विधानसभेत चार गाड्या सुरू करण्याचा मानस आहे. नंबर आठ, मीडिया व मार्केटिंग. आपल्या सर्व प्रोजेक्टचे मार्केटिंग केले जाईल. माझा महाराष्ट्र या ई कॉमर्स वेबसाईट मार्फत आपल्या विविध प्रकारच्या प्रोडक्टचे मार्केटिंग केले जाईल, तसेच विविध कंपन्यांसोबत करार करून रोजगार उपलब्ध करून दिला जाईल. नंबर नऊ, इव्हेंट. रोजगार आणि स्वयंरोजगार जास्तीत जास्त उपलब्ध व्हावा यासाठी विविध प्रकारचे इव्हेंट केले जातील. नंबर दहा, पर्यटन. महाराष्ट्राच्या विविध पर्यटन स्थळांच्या परिसरात महाराष्ट्राची संस्कृती, चव याचा प्रचार करण्याकरिता स्थानिक लोकांना व्यवसाय उपलब्ध करून दिला जाईल. नंबर अकरा, विवाह. विवाह जुळवून दिले जातील. तर मित्रांनो, आपण आपल्या विभागात एकत्रितपणे वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि शिवसेनेचे मुख्य नेते श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या स्वप्नपूर्तीसाठी प्रयत्न करूया.